नुकतेच बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भारतीय जनता पक्षाचे सिन्नर तालुका उपाध्यक्ष दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांच्या मालेगाव तालुका दौऱ्यात त्यांनी आपले समाजबांधव असलेल्या मालेगाव महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त असलेल्या गणेश गिरी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत गोसावी यांचा सिन्नरमधील प्रसिद्ध अशा गोंदेश्वर मंदिराची प्रतिमा व शाल श्रीफळ देऊन सन्मान केला. सोबत विविध अधिकारी व कर्मचारी यांना मिठाई व पेनचे वाटप केले. मंगळवार दिनांक 22 नोव्हेंबर रोजी बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते तथा भाजपाचे तालुका उपाध्यक्ष, महानुभाव पंथीय प्रचारक दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी मालेगाव तालुका दौऱ्यात असताना तेथील महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त असलेल्या गणेश गिरी यांची भेट घेत त्यांना श्री गोंदेश्वर मंदिराची प्रतिमा भेट दिली. सोबत शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. त्यानंतर मालेगाव येथील अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांचीही भेट घेत त्यांनाही प्रतिमा भेट म्हणून देत शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला. त्यानंतर त्यांनी चांदवड येथील पोलीस स्टेशनचे निरीक्षक बारवरकर, निफाड पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आनंद पठारे आदींची भेट घेत त्यांचाही सन्मान केला. तसेच सर्व ठिकाणचे अधिकारी व कर्मचारी यांचाही सन्मान करत पेनचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत पांडुरंग संत, भाऊसाहेब ढेंगळे, सागर गोसावी आदी उपस्थित होते. SN न्यूजसाठी रोहन भावसार.